समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सहवास जरी सुटला, स्मृती सुगंध देत राहील. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर दादा तुमची आठवण येत राहील. सांगली जिल्हा परिषद माजी सदस्य, भिलवडीचे नेते स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांच्या स्मृतीस भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल श्री पांडुरंग बाळू टकले, भिलवडी माजी सरपंच, ऐनुद्दीन गुलाब जमादार चया, माजी अध्यक्ष मुस्लिम समाज, मुसा बापू शेख चाचा, माजी ग्रामपंचायत सदस्य भिलवडी, बाळासो अण्णा मोरे, भिलवडी माजी उपसरपंच, सदाशिव ज्ञानू टकले, धनगर समाज माजी चेअरमन भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.